अरुण डोंगळेंना विधान परिषदेवर घेतल्यामुळं शिवसेनेला फार मोठी उभारी मिळेल असं काही इथं नाही आहे. संधी दिलीच तर संजय मंडलिकांना देतील, कारण संजय मंडलिक हे हे एकनाथ शिंदेचे अतिशय महत्त्वाचे उमेदवार म्हणून लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना तिकीट दिलं होतं. अरुण डोंगळे हा म्हणजे फार भरवशाचं गडी आहे अशातला भाग नाही. आणि ते आल्यामुळं शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा फार मोठा राजकीय फायदा होऊ शकेल असंही नाही. पण संजय मंडलिकांचं तसं म्हणता येणार नाही. संजय मंडलिक नाही म्हटलं तर ताकदवान नेता आहे.
विधान परिषदेवर दिव्यदृष्टीचे संजय की दुग्ध क्षेत्रातला अरुणोदय, जिल्ह्यात चर्चेला उधाण. येत्या काही दिवसात राज्यपाल नियुक्त आमदारकी अर्थात विधान परिषदेच्या आमदारकीसाठी महायुतीच्या नेत्यांची नावे जाहीर होणार आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं माजी खासदार प्राचार्य संजय मंडलिक, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेले गोकुळ दूध संघाचे विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांनी यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. दोघांनीही गेले काही दिवस मुंबईत तळच ठोकला आहे. जिल्ह्यातील आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीच्या नेतृत्वाची दोरी हातात घेतलेले भाजपचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री ajit pawar आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख उपमुख्यमंत्री eknath shinde यांना आपापल्या पक्षाची कोल्हापूर जिल्ह्यात ताकद वाढवायची आहे. त्या दृष्टीने तिघांनीही मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यात शिवसेना शिंदे गट फारच आक्रमक झाला आहे. रविवारी उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा मुंबईत दणक्यात झालेला वाढदिवस आणि या वाढदिवसाला चक्क अरुण डोंगळे यांनी लावलेली हजेरी जिल्ह्यात चर्चेला उधाण आणणारी ठरली आहे. आपले सुपुत्र आणि भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे नूतन विश्वस्त अभिषेक डोंगळे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसाच्या सोहळ्यात आवर्जून डोंगळे यांनी दर्शवलेली उपस्थिती आणि बंद खोलीत eknath shinde यांच्यासोबत दीड तासाहून अधिक वेळ झालेली गुफ्तगू त्यांच्यासाठी विधान परिषदेचे दरवाजे उघडण्यासाठी अचूक मात्रा ठरल्याची चर्चा जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात जोरदारपणे सुरू आहे. काँग्रेसचे निष्ठावंत नेते स्वर्गीय माजी आमदार पी एन पाटील यांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे अरुण डोंगळे सध्या राजकीय दृष्ट्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असले तरी सहकारात मात्र आपला जुना पक्ष असलेल्या आणि काँग्रेसचे नेते असलेल्या आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील गोकुळ संघाचे अध्यक्षपद भूषवत आहेत. मात्र ज्यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी त्यांना राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून निवडले जाण्याची चर्चा आहे असे माजी खासदार संजय मंडलिक यांच्यावर कडी करत हातात धनुष्यबाण आणि गळ्यात भगवे उपरणे परिधान करून आमदारकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जय महाराष्ट्र करण्याची तयारी करून अरुण डोंगळे यांनी मुंबईत तळ ठोकला असल्याचे समजते.
विधानसभा निवडणुकीदरम्यान विद्यमान पालकमंत्री असलेल्या प्रकाश आबिटकर यांच्या प्रचारासाठी आलेल्या eknath shinde यांनी आबिटकर यांना निवडून आणल्यास आमदारकी देऊ असा शब्द डोंगळे यांना दिल्याचं समजतं. आता त्याची पूर्तता व्हावी यासाठी अरुण डोंगळे यांनी मुंबईत तळ ठोकून आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. मुंबईत रविवारी eknath shinde यांच्या वाढदिवसाला आवर्जून लावलेली हजेरी हा त्याचाच एक भाग होता. eknath shinde यांच्यासोबत त्यांची बंद खोलीत झालेली चर्चा सफल झाल्याचं विश्वसनीयरित्या समजतं. मुंबईतून पुढे कुंभमेळ्याला हजेरी लावून येत्या सतरा मार्चला शिवसेना शिंदे गटाचे राज्यपाल नियुक्त आमदार बनूनच कोल्हापूरला माघारी यायचा चंग बांधून मुंबई गाठलेले अरुण डोंगळे आता काँग्रेस ते शिवसेना व्हाया राष्ट्रवादी ajit pawar गट असा प्रवास करत काँग्रेस प्रणित गोकुळ दूध संघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार अध्यक्ष म्हणून परतले तर आश्चर्य वाटायला नको. मात्र असं झालं तर विधान परिषदेच्या माध्यमातून का होईना सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी आतुर झालेल्या माजी खासदार संजय मंडलिक यांचा मात्र यात अपेक्षाभंग होणार आहे. याशिवाय विधान परिषदेसाठी भगतसिंग कोश्यारी राज्यपाल होते तेव्हापासून देव पाण्यात घालून बसलेले भाजपचे जुने जाणते कार्यकर्ते महेश जाधव, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या पदरी पुन्हा निराशाच येणार आहे. आपल्याला विधान परिषद आमदारपदी कोल्हापूर जिल्ह्यातून कोणाची वर्णी लागेल असं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
चुकून एखादी कोल्हापूरला दे शिंदे यांनी जर जागा दिलीच तर अरुण डोंगळेंना त्यांनी शब्द जरी दिला असला तरी राजकारणामध्ये काही शब्द सगळेच लोक पाळतात असे काही नाही, ते आपली राजकीय सोय बघत असतात. अरुण डोंगळेंना विधान परिषद जर घेतल्यामुळं शिवसेनेतला फार मोठे उभारी मिळेल असं काही इथं नाही आहे. पण संजय मंडलिकांना जर इथं त्यांना संधी दिली तर त्यांचं बऱ्यापैकी नाव आहे. ते आधी खासदार होते, त्यांचे वडील बऱ्याच वेळा खासदार होते, ते राज्यमंत्री होते आणि यांच्याकडं साखर कारखाना आहे, अनेक संस्था आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ते आहे. असं बराच त्यांच्याकडं एक मोठा एक कॅनव्हास त्यांच्याकडं पॉलिटिकल आहे. त्यामुळं दिलीस संधी दिलीस तर संजय मंडलिकांना देतील, कारण संजय मंडलिक हे हे एकनाथ शिंदेचे अतिशय महत्त्वाचे उमेदवार म्हणून लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना तिकीट दिलं होतं, पण दुर्दैवाने किंवा ते पराभूत झाले. मग त्यांची कुठंतरी राजकीय नुकसान भरपाई करण्यासाठी म्हणून संजय मंडलिक यांना संधी दिली जाण्याची शक्यता मला तरी जास्त वाटते. त्यांचे वडील अनेकदा खासदार होते आणि त्यांच्या वडिलांचाही एक फार मोठा एक चाहता वर्ग आहे. या सगळ्याची बेरीज करून त्यांचं जर पॉलिटिकल बेनिफिट घ्यायचं असेल शिंदेना तर त्यांना संजय मंडलिकांनाच विधान परिषदेवर घ्यावं लागेल.
पण हे कधी त्यांनी कोल्हापुरातून कुणाला तरी एकाला द्यायचं आहे असा निर्णय घेतल्यानंतरची ही गोष्ट आहे. कोल्हापूर जिल्ह्याला देतीलच असंही काही नाही, आत्ताही काय सांगता येत नाही. त्यांना द्यायची इच्छा झालीच तर मग ते संजय मंडलिक यांच्याशिवाय त्यांच्याकडे कुणाला पर्याय दिसत नाही. अरुण डोंगळे हा म्हणजे फार भरवशाचं गडी आहे अशातला भाग नाही. आणि ते आल्यामुळं शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा फार मोठा राजकीय फायदा होऊ शकेल असंही नाही. पण संजय मंडलिकांचं तसं म्हणता येणार नाही. संजय मंडलिक नाही म्हटलं तर ताकदवान नेता आहे.